ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रसाद प्रजापत यांच्या नेतृत्वाखाली विश्रामगृहाच्या समोर गणूर चौफुलीवरती रास्ता रोको आंदोलन करून पाकिस्तानचा ध्वज पायाखाली तुडवण्यात आला. तसेच तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. जम्मु काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याबाबत जाहीर निषेध करण्यासाठी चांदवड विश्रामगृह इथे शिवसैनिक हजर होते. निवेदनात म्हटलंय की बावीस एप्रिल रोजी जम्मु काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप पर्यटकांवरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो अंधाधुंद गोळीबार केला, जो भ्याड हल्ला केला, त्यात अनेक निष्पाप पर्यटकांचा बळी गेलाय. अनेक पर्यटक हे गंभीर जखमी झालेत. या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याचा चांदवड शहर शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही शिवसैनिक जाहीर निषेध करत आहोत. आणि या भ्याड हल्ल्यात निष्पाप मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना शिवसेना पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला केंद्र सरकारनं जशास तसं उत्तर देऊन बदला घ्यायला हवा, ही समस्त शिवसैनिकांची मागणी आहे. पहलगाम जम्मु काश्मीर इथे घडलेला दहशतवादी हल्ला हा मानवतेला काळीमा फासणारा आहे, अत्यंत निंदनीय आहे. तो केवळ हिंसेचा प्रकार नाही तर आपल्या भारत देशाच्या संयमाची आणि सुरक्षिततेची कसोटी देखील बघणारा आहे. या भ्याड हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा बळी गेलाय. ही घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. या अमानुष कृत्याचा आम्ही सर्व शिवसैनिक तीव्र शब्दात निषेध करतोय. या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना जड अंतःकरणानं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. तर केंद्र सरकारला आम्ही विनंती करत आहोत, केंद्र सरकारनं आता केवळ बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, तर या अतिरेक्यांचा कायमचा बंदोबस्त करून खात्मा करावा. तेव्हा देशाच्या शांततेला आवाहन देणाऱ्यांना कठोर आणि ठोस प्रत्युत्तर देणं हीच खरी देशसेवा ठरणार आहे, असं निवेदनात म्हटलंय. दरम्यान यावेळी शिवसेना पक्ष तालुका प्रमुख विलास भवर तसेच शहर प्रमुख प्रसाद प्रजापत, शहर समन्वयक सुरेश सोनवणे, उपशहर प्रमुख तौसिफ शेख तसेच उपतालुका प्रमुख सागर बर्वे, तालुका प्रमुख वाहतूक सेना अकबर पठाण तसेच उपशहर प्रमुख शंभूराजे खैरे, उपशहर प्रमुख मनोज जाधव, तालुका संघटक केशव ठाकरे, नितीन निमसे तसेच प्रमोद उशीर, अशोक शिंदे, सजन खान, संदीप गांगुर्डे, बाळासाहेब पठाडे आदींसह कार्यकर्ते हजर होते. पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.